नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण श्रीनाथ केसरी म्हणजेच 9 नोव्हेंबरला जे संपन्न होत आहे फॉर्च्युनरचं मैदान, याच मैदानामधले फिक्स पैरे सांगणार आहे. भावांनो, एकही पैरा अंदाजे नसणार आहे, सर्व पैरे फिक्सच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर नक्कीच जो आपला हा व्हिडिओ आहे तो नक्कीच शेवटपर्यंत बघा, कारण आता टॉपचं मैदान जे असेल ते असेल फक्त फक्त 9 तारखेचं श्रीनाथ केसरी मैदान. कारण इथे प्रथम क्रमांकाला फॉर्च्युनर, दुसऱ्या क्रमांकाला थार, तिसऱ्या क्रमांकाला ट्रॅक्टर, चतुर्थ आणि पंचमला ट्रॅक्टर आणि षष्टमला बुलेट असे टॉप टॉपचे इथे बक्षिसं ठेवले गेलेले आहेत. आणि नक्कीच या मैदानाची प्रवेश फी असणार आहे ती म्हणजे 11,000. आणि भावांनो, हे मैदान एक बैल एक आदत, एक दुसरा एक बैल असं मैदान होणार आहे. तर नक्कीच या मैदानामध्ये मजा येईल बघायला, कारण सर्वांचे पैरे नवीनच असणार आहेत आणि टॉपचे असणार आहे. कारण मैदान बघायला मजा येईल फायनलला, कारण बरेच नंदी जे आदतमध्ये पळतील आणि बरेच नंदी आहेत जे टॉपचे ते दुसरामध्ये आपल्याला पळताना दिसतील. तर त्यामध्ये नक्कीच अर्जुनचा, राजाचा, आपल्या लाडक्या देव बकासूरचा, घोट सर्जाचा, चिक्याचा असे मी टॉप टॉपचे नंदींचे मी पैरे जे आपल्याला समजलेले आहेत ते तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नक्कीच जो आपला हा व्हिडिओ आहे शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर भावांनो, प्रथम पायरा सांगतो तो म्हणजे फिक्स पायरा. तो फिक्स पायरा म्हणजे घरचा साजच पळताना आपल्याला दिसणार आहे, तो म्हणजे अर्जुन आणि राजा. भावांनो, अर्जुन आणि कंदूरचा राजा ही जोडी घरचा साज आपल्याला 100% श्रीनाथ केसरी मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. कारण भावांनो, ही जोडी देखील टॉपलाच पळते आणि आपला राजा आहे तो आता दुसरा आहे, तर ही गाडी आपल्याला दुसरामध्ये पळताना दिसेल. आणि भावांनो, नक्कीच चांगला गॅस लागेल. जेव्हा जेव्हा ही जोडी पळालेली आहे तेव्हा तेव्हा गुलालाची मानकरी ठरलेली अशी जोडी आपल्याला 100% पळताना दिसणार आहे. दुसरा पायरा म्हणजे घोट सर्जा. भावांनो, घोट सर्जा देखील टॉपचा पायरा फिक्स झालेला आहे. तो टॉपचा पायरा म्हणजे बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड यांच्या राजासोबत. भावांनो, मागील मैदानामध्ये ही जोडी पळाली होती एकदा, तिथे 1 नंबरची मानकरी ठरलेली जोडी ही 100% आपल्याला फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. त्याचनंतर पायरा म्हणजे मथुरचा सांगूया. तर भावांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार मथुरचा पायरा हा टॉपचा असणार आहे आणि तो पायरा माझ्या माहितीनुसार अंदाजे सांगतोय मित्रांनो, कारण सर्वांना आतुरता असते मथुरची देखील, तर हा पायरा मी अंदाजे सांगतोय तुमच्यासाठी. तर भावांनो, मथुरचा घरचा साजच पळताना दिसू शकतो सर्जा आणि मथुर. नक्कीच सर्जाला देखील तुफान स्पीड आहे, तर ही जोडी आपल्याला पळताना दिसू शकतो. तिसरा आणि टॉपचा पायरा, चौथा मित्रांनो, चौथा आणि टॉपचा पायरा तो म्हणजे चिमण्याचा. भावांनो, चिमण्या आणि झाकीरभाई पठाण यांचा राजा ही जोडी आपल्याला 100% पळताना दिसेल.
कारण देखील तसंच आहे. नक्कीच या जोडीला देखील चांगलं गॅस लागणार आहे, दोन्ही टॉपचे नंदी. आणि काय राजाविषयी तर बोलायलाच नको, कारण तो राजा असा आहे की केव्हा पण धप्पा देतोय असा राजा आहे. तर नक्कीच ही जोडी आपल्याला पळताना दिसू शकतो दुस्सामध्ये. आणि भावांनो, आपल्या लाडक्या विठ्ठल नानांची देखील सर्वांना आतुरता असतोय. नक्कीच विठ्ठल नानांचा तेजा झाला, दिवाना झाला, भुंगा झाला, चिक्या झाला अशी नंदी कोणासोबत पळताना दिसतील. तर भावांनो, प्रथम पायरा सांगतो तो म्हणजे तेजाचा. तर भावांनो, तेजाचा पायरा हा चित्तर सोबत असणार आहे. भावांनो, घरचा साजच हा पळताना दिसणार आहे आपल्याला. आणि घरचा साज नक्कीच मागील मैदानात पळाला होता, तिथे एक नंबरचा मानकरी ठरलेली जोडी म्हणजेच चित्तर आणि तेजा ही जोडी आपल्याला नक्कीच 100% निश्चित पळताना दिसणार आहे. त्याचनंतर पायरा म्हणजे दिवाण्याचा. तर भावांनो, दिवाण्याचा पायरा हा दोन्हीपैकी एक नंदीसोबत असणार आहे, पण 100% असणार आहे. तर भावांनो, दिवाण्याचा पायरा हा चिक्या म्हणजेच घरचा साज चिक्या किंवा भुंगाडॉन या दोन्हीपैकी एक सोबत आपला दिव्याना पळताना दिसणार आहे. त्याचनंतर भावांनो, राहिला विषय बकासूरचा. तर भावांनो, बकासूर देखील टॉप नंदी. आता बकासूरची जरी सतत हार होत असली तरी नक्कीच बकासूर कमबॅक करताना दिसेल 30 तारखेला. आणि बकासूर आपल्याला 9 तारखेला देखील 100% पळताना दिसणार आहे. आणि भावांनो, या 9 तारखेला बकासूरच्या या दोन्हीपैकी एक नंदीसोबत बकासूरचा पायरा असण्याचे जास्त शक्यता आहे. तर भावांनो, विसापूरकरांचा कार्तिक ही देखील जोडी चांगलीच पळते, तुफान पळते. ही जोडी मागील मैदानात पळाली होती, तिथे एक नंबरचा मानकरी ठरलेली जोडी होती, ही आदतमध्ये पळाली होती. आणि नक्कीच विसापूरकरांचा कार्तिक आणि बकासूर ही जोडी आपल्याला पळताना दिसू शकतो. आणि दुसरा पायरा म्हणजे फुरसुंगीचा बैजा. तर भावांनो, बैजा विषय काय माझ्या माहितीनुसार हा एकदा ही जोडी पळाली होती, चांगला स्पीड लागला होता, परंतु बैजाचा पाय दुसऱ्या तासात गेला होता म्हणून गटाला निकाल काय दिला नाही, परंतु टॉपचा स्पीड या जोडीला लागला होता. असे मी तुम्हाला फिक्स पैरे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि भावांनो, यातले अर्धे तरी पैरे खरेच आहेत आणि 100% फिक्स पैरे या असणार आहेत. आणि भावांनो, पंचम हिंदकेसरी सर्जाचा देखील सांगून टाकतो. पंचम हिंदकेसरी सर्जा आणि बैजा म्हणजेच घरचा साज हा देखील पळताना दिसू शकतो. भावांनो, रणजित सर निंबाळकर यांचा लाडका अभिजित भैया पवार यांचा सर्जा आपल्याला पळताना 100% दिसणार आहे 9 तारखेला. आणि 9 तारखेला घरचा साज म्हणजे बैजा आणि सर्जा ही जोडी पळताना दिसू शकतो. नक्कीच बैजा देखील तुफान स्पीडमध्ये पळतोय, नंदी चांगलाच पळतोय. तर नक्कीच जी आपल्या अपडेट आहे आता ही आवडली असेल तर नक्कीच चॅनल आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया असेच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद भावांनो.